लागलंय इथं काय लागलंय का? हा डबल लागलं का तिथंच? तू इकडे, तू सरक बाजूला, सोड त्याला, सोड बाजूला त्याला. अगं सोड की तू त्याला बाजूला, तू सोड म्हणतोय तुला, सोड सोड.
ते
तू मध्ये मध्ये येऊन तर तसं तर डोक्यावर घालती ना. तू चल मध्ये चल, घरात चल, घरात चल, तू घरात चल, घरात चल.
आणि त्याला मारता ना
त्याला तू असं तर असं तर त्याला तू डोक्यावर घेते.
असं तसं. हा डोक्यावर
रोहन तू इकडे ये रे, मोबाईल पकड, मोबाईल पकड.
माहित आहे का पहिल्यांदा रोहनने मारलाय, मग त्रिशाने शिळा दिलाय रोहनला.
काय म्हणून तू रोहन बॅग उचलली
माहित नाही काय नाही उग मारायला.
का रे? होय रे, सकाळ धरणं ते का तोडतो तू त्यांच्या खेळण्या का मारतो तू? अगं तू सरक म्हणतोय ना तुला, तू तर करती मेन, मेन कोण करतोय? ही करती मेन.
त्रिशा काका काय का बसा उगा.
तिला सोड खाली, सोड खाली.
हा
तू पळाला मग तर जास्त मार खाणार बघ आर्यन, तू कुठं पळाला मग तर जास्त मार खाणार. तू सरक बघलाला, तू सरक बघलाला, तू बघलाला सरक, तू सरक म्हटलं ना तुला, तुला सरक म्हटलं ना,
माहित नाही काय पहिल्यांदा विचारा त्यांना काय झालंय बघलाला. आयो माझे केस सोडा,
सरक म्हटलं ना.
केस सोडा माझे, लांबच्या लांब केस आहे ती उगा सोडा. माहित नाही ना काय ना उगाच
मला ही बघितलं ना पोरीला, तू पोरीला खाली सोड, पोरीला खाली सोड.
पडल की पोरगी हातात.
हा उलट बोलतय असं आगाऊपणा करतय. यो हात सोड माझा, हात सोड.
हा म्हणून नव्या दिवशी मारून टाका.
नव दिवस जुना दिवस बारा महिने तसंच करतय काय.
हम्म
तिला सोड खाली.
डोळ्यात
आता तू जात जाणार नाही का धुवायला तिच्या डोळे? मग त्याला दाखवतो. कवापर्यंत लपतो तेच बघतो तुला. पोराला बदमनी ढकलून दिलंय.
पोरगा त्या नड्यात दोरा होता त्याच्या गळ्यात, असं पिऊन मारायलंय, माहित नाही ना काय ना उगाच.
माझं का तोडलं?
तू पण तसलं लय गुणीच आहे माहित आहे मला, शिव्या देऊन गे देऊन गेला त्यामुळे मारलं.
पुन्हा मला मला म्हणायचं, मला म्हणायचं पुन्हा मला बोल, मला बोलायचं.
मला लागायलंय की ग बस की उगाच.
मग सोड की बघलेला, सरक की तू, सरक की बघलेला, सरक की निक्की तू माझ्या डोळ्यासमोरून निक्की.
हम्म निक्की किक्की ते लिडको गेला
कवर तू आर्यन लपतो तेच बघतो मी, कवर लपतोस तू ते बघतो तुला. तू लपतो लप किती वेळा आड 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 लपतो तुला तेच बघतो तुला. ही तर मेन बाद वळण लावायली सगळ्यांना.
मंद काय
ही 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 निर्लज्ज.
येईन ते
आणि बरडत बोंबलत बोंबलती कशाला पुन्हा माझ्या नावानं, पुन्हा माझ्या नावानं बोंबला यायचं मारून. आणि तू पळाला आर्यन, मग तर खरं नाही तुझं. तू कुठं पळतो ते पण बघतो,
अवघय
कुठं पळतोस तेच बघतो.
अवघय अवघय
हा काय होतंय तुला?
मला कशाला भाषी देतय?
फाशी देतय तू?
हा, खरं आहे त्याच्या नरड्यात दो.
तू खोड्याच करतो तशा. काय गरज होती तुला मारायची? त्याचं ती खेळणी तोडायची काय गरज होती तुला?
पण खेळ कशा सकाळ दाना कीर्तीचं पण तसंच आहे.
हा त्या पोरीचं तोडून पहिलं सकाळी भांडणं लावून दिलं. माणसं घरी आले बघवत नाही काय नाही. हा लपतो कुठं तू? किती वेळ लपतो तेच बघतो तुला मी. आवाज बंद.
म्हातार होईपर्यंत तुमची भांडणं येते.
लपव की अजून तू लपव लपव.
आ केस असं आणील का तर आणि एक दिवशीच कापून काढील समधी. हा उग केस असं फिरगून आण मारायचं. तुमची उडून बघा, बघतो मी कसं होतंय बघा.
काय होतंय?
हम्म, उडू का तुमची केस?
पण त्याला तू किती वेळ लपवती तेच बघतो.
हा ते माहित आहे का ती गळ्यात दोरा आहे का आणून दाखवतो.
किती वेळ किती वेळ लपवतीस तुला त्याला? सकाळपासून माझ्या डोक्यात बसलंय ते.
ही डोक्यात नाही, ही दोरा गळ्यात होत त्या. आणि कसं करत ही दोरा आहे असं पिरगळत आहे, माहित आहे का?
हे करतयच खोड्या तसल्या खोड्या तशा करतयच.
करताय मजबूत दोरा आहे तिरुपतीचा, फाशी लागत नाही का त्यांना? हात मोडलाय तरी गपरात जा की.
मी खेळत ती माझ्या का तोडलं
आणि माझ्या का तोडलं?
माझी.
बोलाय वळण तरी आहे का तुला? कुत्र्या आणि बोलतोस.
त्याला किती वळण आहे, त्याला किती लावलंय वळण?
दोघायला पण वळण नाही पण आता ना
मेन तुला वळण नाही म्हणून त्यांना वळण नाही. उलट हात उलट त्या दिवशी कमी तर खाल्लं बघितलं नाही असं तुझा.
उलटा. हा
हा दाखवते काय.
रोम्या बिलेट आणरा दोन रुपयाची जाच.
हसून जिरवू नको, हसून आणि रडून जिरवायचं तुझ्याकडनं शिकून घ्यावा.
हसून जिरू नको. हा
ए आवाज बंद, आवाज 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 निघाला तोंडून.
पोरगी दचकले की
त्रिशाचा पप्पा आहे ना, तिला नाही कोण
त्रिशाल माहित.
कोणी आयु. हा डोळ्यात बोट घातलंय, दाखव बरोबर दुखतंय का? हा बर आयूला मारू आपण. तो कागद खातय रोहन ते.
एकाला समान.
इथून पुढे आगाऊपणा करणार का? इथून
भाजी कशाला देत ते मला?
तू इकडे ये, पुढे ये, पुढे ये. तुला मारत नाही, पुढे ये.
अम्मा.
भाजी कशाला देत लागलं कसं ते काय बरोबर का?
आता एक फाशी पकडलं दोरा म्हणून लई ओरडू नको.
हा, नरडी काय झाली? लाल भडक झाली नाही का?
इकडे ये. आता इथून पुढे करणार का असं नाटक? इकडून इथून पुढे करणार का सांग? इथून पुढे करणार का? सरक म्हणजे सरक म्हणजे ह्याचा नाही गेला अजून, नाही गेला त्याचा. आणि मला मारू पण देत नाही, मारू देत नाही, मारू देत नाही, मला मारू देत नाही रोज.
हं, तू बस हा, तुम्हाला लागत नाही, रोजच भांडण लागते तुम्हाला घरात. हं. नाही बोट धरल्या मग मारता.
चिमकोरा घे बरं, घे बरं अजून.
माझी नख तरी आहे ती का चिमकोऱ्या घ्यायला?
डोळ्या मोठं केलं केलं हात सोडली म्हणून वाचली तू.
जावा बाहेर,
कसं जातो त्याला आज चांगला धडा शिकवणार मी,
करा मग स्वयंपाक तुम्ही तरी. मी करणार नाही, जाणार मी.
त्याला धडा शिकवणार मी चांगला.
मी जाते बाहेर, करा स्वयंपाक.
त्याला धडा शिकवल्याशिवाय जातोय काय मी?
चपाती माहित आहे डेरा.
तर का गप बसलाय आज असं करायला उगाच.
तू किती गुणाच आहेस मग?
हम्म.
तुम्ही लय तुम्ही लय छान गुणाच हाव.
किती गुणाच आहेस? अगं उलट बोलतय ना, सरक ना, सरक की तू, सरक की.
अं, तुम्ही दोघे दोघं पार्ट एक एक.
ऐ
मग मा मला शिळा दिल्यावर तुमच्याकडे फिरते ती. आता मी त्यांच्यासाठी जाऊ बाई.
अगं गप की, अगं गप की, उलट पकडू नको, अशी बुकी देईल नाकावर.
तोंडाला तोंडाला लाग मग तुमच्या पण तोंडाला मारीन. हा हा, मा- मला जसं करतो मी पण तसंच वागणार इथनं पुढं मग.
हा हा गप थांब,
हा, माझा गाऊन एक फाटलाय, मला गाऊन आणायला जायचंय.
तू चल बाहेर चल. गाऊन नाही.
ती आहे ती पण बसायला येत नाही, लय बारकी आहे.
हा घाल बर, मी बघतो तुला बसा येत आहे का नाही.
माहित नाही का?
मी बघतो की घाल.
सकाळी पोळलं तेवढं आता.
विषय फिरवूच नको. आर्यनला मारल्याशिवाय मी गप बसणार नाही.
ती काय म्हणा तुटकं म्हणायले.
हा,
त्याच्या हात तुटले म्हणून तुटकं म्हणतो होय र.
आणि
ती काय म्हण ते बरं का म्हणत नाही का मला?
तुटकन ताटकन
ते बरं का कशाला म्हणतोय मला?
म्हणतय होय.
मग माझं काय
तू पण जरा मोबाईल फिबाईल सोडून अभ्यास करत बसत जा की रोगीट.
त्याला सांग की पुन्हा.
पाय पोळल्याला आणि ही पोळल्याला.
आणि तू तर वाचणारच नाही. तू जोपर्यंत आर्यन माझं पाया पडत नाही, मारत नाही, इथून पुढे नीट राहत नाही म्हणून, तोपर्यंत तुझ्यावर बदक आहे.
देव.
चल पाया पड, चल पाया पड, पाया पड,
अरे जा की दुकान ठिकायला.
तुम्ही काय देव देव आहो का?
चल. देव बाप देव असते देव. चल पाया पड.
जाऊ
चुकलो म्हणून पाया पड. नाक घास येतो माझ्या पायावर.
जाऊ दे.
ही ही वाचवती र मध्ये मध्ये येऊन, ही वाचवती मध्ये मध्ये येऊन.
माहित आहे ती किती गुणाच आहे का फिरत्या
काय मारून टाकणार आहो का?
मारूनच टाकणार आहे.
मारून टाकणार आहे.
हा मारूनच टाकणार आहे.
मरणाची मच्छर चावायली शिड.
फक्त मला आता मोबाईल मी कॅमेरा बंद झाला की तुझं काय हवा होती बघ. चला बाय.